बघा तो पांडुरंग कुठं पुंडलिक होता आणि कुठं पांडुरंग होता. हा, आता पांडुरंग होता तो तो द्वारकेला होता आणि पुंडलिक कुठं होता तर पंढरपूरला होता. पण त्या पुंडलिकाची सेवा अत्यंत प्रिय. कोणाची सेवा केली त्याने? माता पिताची. म्हणून सांगितलं का मातृदेव भव पितृदेव भव. माता पिता देव होते म्हणून आपल्या जन्माला आलो. हा, मातृदेव भव पितृदेव. मग आजकाल माता पिताची सेवा करणं पुंडलिकाने केली, त्याला देव भेटला. मग आपण केलं तर आपल्याला नाही भेटणार? अरे भेटणार, भेटणार अशी त्यांनी गवाही दिली का तुम्ही पण माता पिताची सेवा करा, वाया जात नाही. मग हे साधन आहे. म्हणून सांगितलं का मातृदेव भव पितृदेव भव. हा, माता पिताची सेवा देव मिळतो. तेव्हा पुंडलिकाला भेटला का नाही? हा, माता पिता सेवा, तो पण निस्वार्थ. पुंडलिक कसा होता? निस्वार्थ. देव येऊन उभा राहिला. अरे पुंडलिका, पुंडलिका म्हणे मी आलो ना. म्हणलं तू कोण? तो सांगतो द्वारकेचा श्रीकृष्ण. असेल म्हणे, मला नाही माहिती, माझी सेवा पूर्ण होईल तेव्हा मी तुझ्याकडे येईल, तेव्हा परत नाही. आई वडील हातपाय दाबत बसला होता, आई वडील झोपले, तेव्हा उठला आणि मग गेला त्याच्याकडे. तर तो उभा राहिला तिथंच. कोणासाठी उभा राहिला? भक्तासाठी उभा राहिला. भक्तासाठी तो उभा राहिला. मग भक्त तसा नामासारखं सुख नाही. बस त्याला विश्वास, संतांची अपायी हा माझा विश्वास, सर्व भाव दास झालो त्याचा. दासोचा अंतकरणापासून, परमार्थ अंतकरणाचा आहे, मनाचा आहे. संसार हे देहाचा आहे, देहानेच करायचा जातो. पण नामस्मरण मनाने करायचं असतं. परमार्थ हा मनाचा आहे, मनाने आणि मनापासून. आज आपला सप्ताह पहिला दिवस आहे, अशी इच्छा झाली का चला जवारला जाऊन येऊ म्हणे. मग आलो बरं, चला तुमच्या लोकांना दर्शन झालं. अरे दर्शन परसन मुखमंडळ पाहणा कहे शास्त्र वेद पुराणा. शास्त्र पुराण काय करते? अरे दर्शनामध्ये प्रसन्नता आहे, याच्यातच आपला बेडा पार आहे दर्शनामध्ये. मग सतत पाहिजे. नामस्मरण सोपं सांगितलंय. संसाराला अनेक काही गोष्टी आहेत, पण नामाला काही नाही. न लगे धनसंपदा, संत संग देई सदा. संघ पाहिजे. संघाचे गुण आवत आहे, संघाचे गुण जावत आहे. कोणी शिकून आला नाही, इथे येऊन शिकतात. मग चोराची संगत केली तर चोरी करायला शिकतो, जुगाराची संगत केली जुगार खेळायला शिकतो, दारुडीची संगत केली दारू प्यायला शिकतो. कोणी शिकून आलाय का? इथे येऊन शिकतात. मग काय शिकावं ह्या प्रत्येक मानवाने लक्षात घ्यावं. काय शिकलं पाहिजे?
हा, ऐसे करो रे साधन जने जोडी नारायण. हे साधन करा, नामच पाय साधन, दुसरं काही नाही. मग त्यांनी सांगितलं, न कळे माझं ज्ञान तरी न सोडावे माझे स्मरण, माझ्या स्मरणानेच ज्ञान होय तया. हा, हे बरोबर. मी काय मला पंडित नाही, मी काय अभ्यास नाही, मी काय पोथी पुराण काही पाहिलं नाही. मला फक्त वेद न जाणे शास्त्र न जाणे जाणो तेरा नाम. हा, गुरुनाम आम्हाला फक्त माहिती आहे, बाकी वेद शास्त्र पुराण आम्हाला काही माहिती नाही. पण आता बोला मला दोन शब्द बोला तर मग चला आली बोलायची पाळी, चला बा सांगावे. जे आपणाशी ठाऊक ते जगाशी सांगावे, जे आपल्याला माहिती असेल ते सांगावे. पण नामासारखा श्रेष्ठ काही नाही. बोला प्रभू रामचंद्र की.